पायातील चप्पल बूट आपल्या ग्राउंडच्या बाहेर काढायचे आहे.
राम राम मंडळी, सर्व पैलवान मित्र, वस्ताद मंडळी, कुस्तीगीर आणि कुस्ती शौकीन, एक भव्य आणि दिव्य असं मैदान. ए हलगीवाले, जरा शांत बसा. आत्ताच या मल्लयुद्ध भूमीचं पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. मान्य श्री बाळासाहेब रवींद्र संचेती यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रातलं एक ऐतिहासिक कुस्ती मैदान, पुरुषार्थ आणि मर्दुमकी म्हणजे कुस्ती, ज्या कुस्ती खेळाला हजारो वर्षांची परंपरा आहे, असा कुस्ती खेळ सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते मल्लयुद्ध भूमीचं पूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.